कार्यक्रम ठेवण्यात आला विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, काय सांगाल सर?
आमचा हा आर्यन क्लासचा जो कौतुक सोहळा आहे हा दरवर्षीप्रमाणे आजही पार पडला आणि खूप आनंदाच्या वातावरणात हा पार पडला. या ठिकाणी आम्ही फक्त गुणवंत विद्यार्थी म्हणजे काही फक्त मार्क्स घेणारेच विद्यार्थी नाही किंवा मार्कांचा आकडा मोठा असलेले म्हणजे अगदीच 90% किंवा 99% अशाच विद्यार्थ्यांचा नव्हे, तर आमच्याकडे प्रत्येक विद्यार्थ्याचा सत्कार केला जातो जो प्रयत्नवादी, ज्याला 60% जो 70 वर जातो, 70 वाला 80 वर जातो, जो प्रयत्न करतो, या प्रत्येकाचा हा सत्कार केला जातो. सत्कार हा फक्त त्याच्या मार्कांचा नव्हे तर त्याच्या त्याच्या परिश्रमाचा, त्याच्या मेहनतीचा हा सत्कार आम्ही इथे करत असतो. तर त्यातूनच मुलांना जी प्रेरणा मिळते आणि म्हणूनच आमचे हे विद्यार्थी इतक्या चांगल्या पद्धतीने घडताय, त्याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
शहरामध्ये खूप क्लासेस आहेत, पण तुमच्या क्लासेसचं वैशिष्ट्य काय आहे?
आमच्या क्लासेसचं वैशिष्ट्य हेच आहे की आमच्याकडे फक्त जे टॉपर आहेत त्यांनाच नव्हे तर प्रत्येक सर्वसामान्य येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला घडविणे हे आमचं आद्य कर्तव्य आम्ही समजतो.
तुमच्या क्लासेस मधून टॉपर जे विद्यार्थी आले तर आतापर्यंत काय रिझल्ट राहिलेला आहे?
आमच्याकडे 99% आजपर्यंत टॉपर आहेत आणि आमचे बरेचसे विद्यार्थी आज IIT मध्ये, IIT सारख्या कानपूर वगैरे IIT जे केंद्र आहे तिथे, तसेच एम्स वगैरे, एम्सला, अशा अनेक भारतातल्या चांगल्या नामांकित कॉलेजला आज ते लागलेले आहेत. तिथे त्यांचं आज म्हणजे खूप मोठ्या मोठ्या पदावर आज ते रुजू झालेले आहेत.
नवीन विद्यार्थ्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
नवीन विद्यार्थ्यांना माझं एकच म्हणणं आहे की क्लास निवडताना काळजी घ्या आणि अभ्यासासोबतच संस्कार हे तुमचा एक आयुष्याचा भाग असला पाहिजे. फक्त अभ्यासासाठी क्लास लावू नका, तर क्लासमधून संस्कार सुद्धा तुम्ही जपले पाहिजे.
तुमच्या क्लासेससाठी जर एखाद्याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्याचा संपर्क कसा करता येईल?
आमचा संपर्क जो आहे, आमच्याकडे लिमिटेड कालावधी असतो, त्याच्यातच आमचे ऍडमिशन क्लोज होतात. आम्ही लिमिटेड विद्यार्थी घेतो, पण 100% त्यांना रिझल्ट देत असतो. तर क्लासवर हा क्लासेस.
आजचे प्रमुख पाहुणे कोण होते?
आजचे प्रमुख पाहुणे होते प्राध्यापक मनोहर भोळे सर, सौ सुषमा मॅम आणि त्यानंतर सरस्वती भुवनचे उपप्राचार्य SS Gaikwad sir.
तुमचं नाव सांगा सर आणि ॲड्रेस सांगा.
माझं नाव युवराज पाटील आणि ma'am Rashmi ma'am, Rashmi Patil ma'am. आम्ही आर्यन क्लासेस नावाने आपल्या TV centre M2 road येथे निमाई हॉस्पिटलच्या समोर आपले क्लासेस 7 वर्षापासून कार्यरत आहेत. आता हे आमचं 8वं वर्ष चालू आहे. तर खूप यशस्वीरित्या आपले क्लासेस रन होत आहेत. आजही आमच्याकडे अशी परिस्थिती आहे की ऍडमिशन क्लोज करावे लागतात आम्हाला, नंतरच्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळत नाहीत. तुम्ही ऐकलं असेल भाषणांमध्ये, बरेचसे विद्यार्थी गेल्या वर्षी ऍडमिशन मिळालं नाही, म्हणजे आपल्याकडे लिमिटेड मुलं असल्यामुळे प्रत्येकाचा रिझल्ट येतो.
नंबर सांगा सर, मोबाईल नंबर.
आपला नंबर जो आहे 9822981098.
डबल रिपीट करा.
9822981098.
फोटोग्राफर भुयेंनी समोर यावे.
क्लासमध्ये शिकवताना नवीन 4 आजार आले जे पूर्वी नव्हते, जसं डिप्रेशन, अँझायटी, आपलं सिझोफ्रेनिया वगैरे हे आजार तुम्हाला माहित असतील, पण त्याच्यात आणखी 4 नवीन आजारांची भर पडली ती फक्त मोबाईलमुळे. आणि आता इथून पुढे तुम्हाला अनेक पेशंट दिसतील जे मोबाईलने, आता ते व्यसनच आहे ना, जसं आपण दारू पिणाऱ्या व्यक्तीकडे, कुठलंही दुसरं व्यसन करणाऱ्या व्यक्तीकडे आपण जशा वाईट नजरेने बघतो, काही दिवसानंतर मोबाईल खेळणाऱ्याकडे सुद्धा तसंच बघितलं जाईल. तर मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, पहिलं म्हणजे पालकांनी त्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा. जर तुम्ही ठरवलं तर 100% मोबाईल कमी होतील. आणि हा जो अडथळा आहे हा एकदा लेकरांच्या आयुष्यातून दूर झाला तर बघा ते खूप उंच उंच भरारी घेतील. आता मी या ठिकाणी थांबतोय. फक्त मी शेवटचं एकच सांगेन, आपल्या क्लासमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्याला जसं दहावीचा हा टप्पा तुम्ही पार केला तर याच्यानंतर असं तुम्ही समजू नका की आपला आणि आर्यन क्लासचा संबंध.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.